तर पब्लिक अचानक प्लॅन ठरला कळसुबाईला जायचं. मग काही सुट्टी नाही, गाड्या काढल्या पब्लिकाने, आम्ही निघालो. पण पुण्यात न जाताना ट्रॅफिक तर तुम्हाला माहीत आहे, ट्रॅफिक ठीक लागते पुण्यात. नंतर सनसेट व्ह्यू बघितला, म्हटलं आज सनसेट व्ह्यू बघाले पण उद्या सनराईज बघायचा म्हटलं कळसुबाईवर. पब्लिक आहे बघा, हे आपले दोघं जण कार्यकर्ते. थोडा वेळ गाडी चालवल्यानंतर वैतागलं पब्लिक. हायवेलाच मग चहा घ्यायला थांबलो तिथं. पब्लिक जरा चहा घेतल्यानंतर पब्लिकला लय भारी वाटायला, रिफ्रेश झालं. नंतर परत गाड्या काढून आम्ही निघालो. रात्रीची वेळ होती, थंडी जरा वाजायला लागली ती पब्लिकला. 8 वाजलेत पब्लिक रात्रीचं. आता आम्ही निघालो कळसुबाईला, फक्त 50 किलोमीटर राहिले. पब्लिक आपल्याला लई थंडी वाजायला लागली, चहा घ्यायला थांबले बघा. रोहित दादा आहे तिथं, पाटील आहे. मग काय परत गाड्या काढल्या, आम्ही निघालो. थोड्या वेळानंतर म्हटलं जेवायचा ब्रेक घ्यायचा. 20 किलोमीटर अलीकडेच मग जेवायला थांबलो. जेवण आल्यावर लई भारी वाटालतं. पब्लिकनं मारला ताव नॉनव्हेज वरती. रात्रीचं 12 वाजल्यात आणि आम्ही आता निघालोय. कळसूबाई Trek चालू केलाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ट्रेक चालू झाल्यावर मग सुरुवातीला जरा वाटा चुकल्या, 2 वाटा होत्या, कुठं जायचं नेमकं काय कळेना. नंतर थोड्या वेळानंतर योग्य वाट गावली. आणि पाटील बघा उडी मारायला एवढं घाबराल तर का नाही, का घाबराल तर काय कळेना, एवढं मोठं झालंय खरं. फक्त 15%च गड आता चढलाय, पण अवस्था लय बेकार झाली. पब्लिक बघा कसं थकले. ट्रेक चालू करून एक अर्धा तास झालाय. लोक म्हणत होते की जाऊ नकोस, हा थंडी लय आहे, थंडी लय आहे. इथे जॅकेट आणि स्वेटर काढलंय, एवढं गरम व्हायला लागलंय. आता इथं मंदिर, खालच्या मंदिराच्या इथं आलोय. जे लोक ट्रेक पूर्ण करू शकत नाही त्यांच्यासाठी एक छोटं मंदिर इथे केलंय कळसुबाईचं, लहान मंदिर तुम्ही पाहू शकता. लागले जॅकेट आणि प्रत्येक जण काढा लागले.
मित्रांनो, थंडीला घाबरू नका, या आणि चढा.
खरा ट्रेक इथनं चालू होतोय. लहान कळसुबाईच्या मंदिरच्या इथली ही कमानी आहे, इथून मग ट्रेक चालू होते. रात्रीचे 1:30 वाजल्यात, 40% ट्रेक कंप्लीट झालाय. लोक म्हणत होती गर्दी ढीग आहे कळसुबाईला, ना आमच्या पुढं कोण आहे ना मागं कोण आहे, फक्त या उभ्या जंगलात आम्ही चौघ जण ट्रेक करायला लागलोय बघा. कुठला जर प्राणी बिणी आला तर आमचं काही खरं नाही. लोखंडी पायऱ्या चालू झाल्यात आणि जवळजवळ 40-50% आता ट्रेक कंप्लीट होत आलाय, पण अजून लई ट्रेक बाकी आहे आणि कपॅसिटी सगळी संपली आहे. डेंजर झाला विषय सगळा डेंजर. पायऱ्या चालू झाल्यात पण खरी कसरत आता आहे, कारण सिंगल पट्टा असल्यामुळं तीव्र चढत आहे, पाय निसटायचे चान्सेस भरपूर आहेत. आता हळूहळू पब्लिक यायला चालू आहे बघा गावातनं, टॉर्च पडायला लागल्या सगळी. रात्रीचे 2 वाजून 40 मिनिटं झाल्यात. आता कुठं आम्ही 1500 मीटर आता ट्रेक निम्म्यात आलोय. अजून किती 160 मीटर बाकी आहे, पण कंडिशन लय बेकार झाली. तर पब्लिक 1500 मीटर वरती आलोय, पण इथे एक विहीर आहे बघा, कळसूबाई विहीर.
उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, वर्षातले 12 महिने इथं पाणी कंटिन्यू असते. काय वैशिष्ट्य असेल सांगा. 1500 मीटर वरती पाणी लागले आणि अजूनपर्यंत पाणी कमी झालं नाही. तुम्ही पाहू शकता पाण्याची लेवल केवढी आहे. रात्रीचे 3 वाजलेत पब्लिक. महाराष्ट्राचा सर्वात उंच शिखर कळसूबाई Trek आम्ही 3 तासात आता कंप्लीट केला आहे. आणि सकाळी तुम्हाला मॉर्निंग सनराईजचा व्हिडिओ पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्या बघायला भेटेल. रात्री 3 वाजता कळसूबाई मंदिरच्या इथं पोचलो. हे ते मंदिर आहे बघा 1600 मीटर वरती. रोहित दादाने मग चादर आणि शाल सगळी ओढून घेतली. ती एवढी थंडी वाजाल ती. थोड्या वेळानंतर त्यांना आयडिया लावून जरा पब्लिकला शेकोटी करून दिली आपल्या. सुरुवातीला चौघच होती, नंतर सगळं गाव गोळा झालं. रोहित शेटने इथे शेकोटी पेटवली. बघता बघता पब्लिक सगळे जमा झाले.
सगळ्यांना थंडी वाजत.
धन्यवाद. पाटीलचा विषय वेगळा झालाय, काय कळेना. सकाळी मग 6:30 वाजल्यापासून सगळे पब्लिक सनराईजचा व्हिडिओ घेण्यासाठी तडपड आलते. नंतर पब्लिकनं जल्लोष चालू केला. सनराईज बघूनच मग डोळ्याचं पारणं पिटलं. तिथलं क्लायमेट तर एवढं खतरनाक आहे नाही, या व्हॅली पण एकदम क्वालिटी आहेत. मग आपलं 10K झालेलं, तिथंच पब्लिक सोबत किरकोळ सेलिब्रेशन केलं. गड चढायला जेवढा वेळ लागतोय त्याच्यात 1.5 ते 2 पट गड उतरायला वेळ लागतोय. हळूहळू निघालोय आम्ही. लवकर खाली उतरा म्हणलं, गर्दी व्हायला नको नंतर परत. पब्लिक सगळे एकत्र उतरायला आल्यावरती लय वेळ लागतोय. कसला एकदम तीव्र उतार आहे बघा. खालनं एक व्ह्यू घेऊया म्हणलं. एवढ्या वरती जाऊन आलोय, खरोखर विश्वास होईना स्वतःवरती. 1643 मीटर. फक्त 10% गड आता उतरायचा राहिलाय पब्लिक. कळसूबाई Trek एवढा खतरनाक आणि डेंजर झाला की नाही, पब्लिकला विचारा किती डेंजर झालाय. पब्लिक, ट्रेक कसा होता?
एक नंबर.
नुसता एक नंबर.
लई भारी.
आणि फायनली महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर कळसूबाई शिखर ट्रेक पूर्ण झाल्यावरती स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटलं. आणि कळसूबाई ट्रेकचा ब्लॉग इथंच संपूया. #danger रे.